मित्रांनो, दोन हजार चौदा हा भारतासाठी ऐतिहासिक वर्ष ठरले. या वर्षात भारताला मोदी सारखं अभूतपूर्व नेतृत्व मिळालं. वास्तविक पाहता मोदीजी हे पुरुष नाही, महापुरुष आहेत. न भूतो न भविष्यतो अशा नेतृत्वाचं सौभाग्य आमच्या देशाला मिळालं. वास्तविक पाहता विरोधकांनी त्यांची कदर करायला हवी होती. त्यांच्याजवळ त्यांच्याजवळ राहून शिकण्यासारखं फार काही होतं, पण विरोधकांनी त्यांची कदर केली नाही. प्रत्येक गोष्टीला उलट घेण्याची विरोधकांची सवय तशीच राहिली. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये विकास काय आहे हे भारताला माहित नव्हतं. गेल्या सत्तर वर्षात काँग्रेसने भारताचा फक्त वाटोळा करण्यापेक्षा जास्त काही केलं नाही. मोदीजी आले आणि विकास कशाला म्हणतात, विकासची व्याख्या काय आहे हे भारताला दाखवून दिले. काय केलं होतं काँग्रेसने गेल्या सत्तर वर्षात? काय होतं भारताकडं? भारताकडं साडेसहाशे विद्यापीठ नव्हते, हजारो लाखो कॉलेजेस नव्हते, भारत विज्ञान आणि तंत्रज्ञान मध्ये कुठेच नव्हता, भारताकडं विमानतळ नव्हती, भारत अणुऊर्जा संपन्न झाला नव्हता. प्रगत देशाच्या अतिप्रगत देशाच्या रेसमध्ये, महासत्तेच्या रेसमध्ये भारत कुठंच नव्हता. दोनदा पाकिस्तानला भारताने हरवलं नव्हतं. काहीच नव्हतं मित्रांनो भारताकडे. भारताकडे ऑटोमिक पॉवर देखील नव्हतं आणि भारत इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी पण मध्ये कुठं नव्हता. असं वाटत होतं जणू काही आपण प्राचीन युगात राहतो. मोदीजी आले आणि त्यांनी संपूर्ण भारताचा कायापालटच करून टाकला. फक्त पाच वर्षाच्या काळामध्ये फक्त पाच वर्षाच्या काळामध्ये भारत भारत संपूर्ण नवनिर्माण करून टाकला. तरी विरोधकांचं तेच घराणे चालू, उलट्या बोंबच चालू आतापर्यंत मोदी मोदी साहेबाबद्दल. किंबहुना मला असं वाटतं की भारताला वास्तविक स्वातंत्र्य सव्वीस मे दोन हजार चौदा साली मिळालं, ज्या दिवशी नतमस्तक होऊन मोदीजींनी संसदेत प्रवेश केला आणि त्या दिवशीपासून भारताचे भाग्य उजाडले. एवढ्या सुधारणा, एवढा विकास जे सत्तर वर्षात झालं नव्हते ते सगळं विकास पाच वर्षात करून टाकलं एकदाच.
तरी विरोधक प्रत्येक गोष्टीला बोंबाच मारतायत, म्हणतायत का भारतात बेरोजगारीचा दर साठ टक्के वाढला. साठ टक्के म्हणजे जगाच्या सगळ्यात तरुण देशात साडेआठ कोटी बेरोजगार दरवर्षी. यांना माहित आहे काही समाजकारणाची समाजकारणाचं काही देणं घेणं आहेत काय काँग्रेस राष्ट्रवादीवाल्यांना? अहो, बेरोजगारीचा दर नाही वाढला, आमच्या मुलांना कामच करायचं नाही. मोदीजी ज्या दिवशी पंतप्रधान झाले दुसऱ्या दिवशी जाऊन सगळा काळा पैसा फॉरेन मधून आणला आणि एकेकाच्या खात्यात पंधरा पंधरा लाख रुपये जमा केले. जमा केले का नाही? प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख म्हणजे एका घरात पाच सहा माणसाप्रमाणे ऐंशी लाख एक कोटी रुपये जमा झाले. मतदार यादीमध्ये मेलेल्यांच्या नावाने सुद्धा पैसे जमा झाले. आणि मुसलमानाचं तर विचारूच नका, एकेकाच्या घरात दीड दीड दोन दोन कोटी रुपये. आता सांगा, आमची मुलं काम तरी कशाला करणार हो? नुसते तीन चार तीन पाच हजारची नोकऱ्या करणार का? आणि हे म्हणतात बेरोजगारीचा दर वाढला. आता तर आमच्या समोर प्रॉब्लेम असा आहे की ते जमा झालेले पैसे खर्च कसे करायचे, आणि म्हणून रोज काहीतरी नवीन उद्योग करतात मुलं. कधी वुमेन डे करतात, कधी डॅडी डे करतात, कधी मम्मी डे करतात. आता नवीनच फॅशन सुरू झालं बर्थडे करण्याची. मार्क जुबेरनी कशासाठी फेसबुक काढला होता त्यालाच माहिती, पण ह्या फेसबुकचा सर्रास वापर हॅपी बर्थडे साठी. आणि रोज संध्याकाळी केक कापायचा तलवारीने, आणि आवर्जून सर्व नेते मंडळी त्याच्यात उपस्थित राहिलीच पाहिजे. अहो, खर्च करायला पैसे पाहिजे. तुम्ही म्हणतात बेरोजगारी वाढली, विरोधक म्हणतात ललित मोदी, नीरव मोदी, चौकसी, गुजराती हे सगळे पळून गेले. मोदीजी एकदा लंडनला गेले, थेरेसा मे पंतप्रधानाबरोबर मीटिंग चालू आहे. अचानक उठले, बाई म्हणाली कुठे निघाले? साहेब म्हणले येतो मी भेटून, ललितला भेटून येतो. बाई म्हणली तुम्हाला पत्ता माहित आहे का? साहेब म्हणले ते आमचे सोयरे आहेत, आम्हीच पाठवलं, आम्हाला नाही माहित तर कोणाला माहित राहणार. सरळ गेले त्याच्या रूमवर, चारी भामटे होते तिथं. जाऊन साहेब म्हणाले हे पहा, निवडणूक जवळ आली, सगळे तुमच्या नावाने बोंबा मारायला लागले, तुम्हाला भारतात परत यावं लागेल, खूप ऐश केलं तुम्ही, आता आता उद्या पहिल्या गाडीने ना दिल्लीला निघायचं.
वाटल्यास निवडणूक झाल्यावर परत आणून सोडतो इथं. दुसऱ्या दिवशी चारी भामटे निघाले बसनी, पण तिथं पण तिकीटच काढलं नाही, राहिले तिथंच. दुसऱ्या दौऱ्यात साहेब गेले दुबईला. तिथला बादशाह भेटला, शेख मोहम्मद रशीद बिन. म्हणला क्या क्या पेश करू हुजूर आपको? मोदीजी म्हणले मला काही नको, ते दाऊद्या कुठे सांग मला पहिले, दाऊद्या कुठे. सरळ त्याच्या बरोबर त्याला बरोबर घेऊन ते दाऊद्याच्या इथं गेले. छप्पन इंची छाती पाहून घाबरलाच की तो. आणि साहेबांनी दोन कान खाली लावले, म्हणले ह्याला ह्याचे हातपाय बांधा आणि ह्याला कार्गो मध्ये टाका म्हणे, प्लेन मध्ये सध्या सुद्धा नका टाकू, ह्याला कार्गो मध्ये टाकून भारताला पाठवा. आणि गेल्या दोन वर्षापासून हा दाऊद्या, हा दाऊद इब्राहिम आपल्या विसापूरच्या जेलमध्ये सडतोय हो. मोदीच्या नावाने कितीतरी बोंबा मारतोय. मोदी साहेब अहोरात्र काम करताय. काय कामाचा आवाका आहे. कोणी एकाने विचारलं, अहो म्हणे तुमचे पंतप्रधान हे पंतप्रधान आहे का पर्यटन मंत्री आहेत म्हणे. आम्ही म्हणलं आमचे प्रधान ऑल इन वन, सगळे मंत्री ते एकटेच आहेत म्हणले. त्यांचा कामाचा एवढा आवाका आहे का त्यांना दुसऱ्या मंत्र्याची गरजच पडत नाही. सगळ्या मंत्र्याचा कारभार एकटे मोदीजी सांभाळतात. यापूर्वीच्या मंत्रिमंडळात तुम्हाला ते कपिल सिब्बल माहित होतं, ते कोण कोण मंत्री होते ते माहित होतं. आता मला सांगा तुमच्यापैकी कुणाला भारताचे पाच मंत्री माहित आहेत का? जाऊ द्या पाच मंत्र्याची नाव, मला फक्त कृषी मंत्री कोण आहे ते सांगा तेवढं. नाही ना माहित राहणार, कुणाला काम करायचीच गरज नाही राहिली, एकटे साहेबच काम करतात. साहेबांनी पाच वर्षात काय केलं? आता पुढच्या निवडणुकीनंतर साहेब म्हणाले का भारताला चौसष्ट सत्तर मंत्र्याची गरज नाही, तीन साडेतीन मंत्री पुरे झाले, एवढ्या मंत्र्याची काय गरज आहे? नाहीतरी पाच वर्षात साहेबांनी काय केलं? बावीस महिने म्हणजे दोन वर्ष परदेशात राहिले, परदेशाच्या दौऱ्यावर होते आणि तीन वर्ष भाषण करत होते. बाकीच्या राहिलेल्या कामामध्ये भारताचा एवढा प्रचंड विकास केला. किती मोठा आवाका साहेबाचा, किती ज्ञान, सर्व विषयावर भरपूर ज्ञान, इतिहास असो, भूगोल असो, समाजशास्त्र असो, एकदा बोलायला सुरू केलं तर असं वाटतं त्या विषयात साहेबांची पीएचडीच आहे. असा ज्ञानी माणूस भारताला पुन्हा भेटणे अशक्य. आणि विज्ञान तंत्रज्ञानामध्ये तर किती पुढचं पाऊल आहे.
एकदा ते म्हणाले का ते एकदा जात होते, त्यांनी पाहिलं गटारीवर एका चहावाल्यानी पाईप लावून गॅस तयार केली म्हणे. किती मोठमोठे शोध लावले. आता जागतिक पातळीवर त्याबद्दल संशोधन चालू आहे, गटार गटारीवर कसा गॅस घेऊन त्याचा वापर करायचा, गट गटारीवर पाईप लावून कसा गॅस निर्माण करायचा, ह्याच्यावर जगामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी संशोधन चालू आहे. स्टार्टअप इंडिया सुरू केलं. प्रत्येक स्कीमला, प्रत्येक योजनेला फक्त एकच एक्झाम्पलची गरज असते, नाही का? मोदी साहेबांनी भारताच्या तरुणासाठी सुरू केलंय स्टार्टअप इंडिया. त्याचा त्याचा सगळ्यात चांगला उदाहरण जय शहाचं. मोठ्यांची मुलं सुद्धा तशीच हुशार असतात हो. फक्त पन्नास हजार पासून सुरू केलेली फॅक्टरी एका वर्षात सोळा हजार पट नफ्याने झाली. एवढा चांगला स्टार्टअप पूर्ण जगात कुणी केला असेल का? परत बोंब मारतायत हे राष्ट्रवादी काँग्रेसवाले. जय शहाची संपत्ती एवढी कशी वाढली? अरे हे विचारायच्या अगोदर त्यांनी जय शहाचे लेक्चर ठेवायला पाहिजे होते तरुणामध्ये. तर सांग रे बाबा, तू हे कसं केलं, मार्गदर्शन मिळालं असतं कमीत कमी. टीव्हीवर लेक्चर ठेवायचे असते, I am मध्ये लेक्चर ठेवायचं असतं, कुठं काय केलं नाही, फक्त बोंबाच चालू. अरे मार्गदर्शन तरी घ्यायचं असतं जय शहाकडनं. नाही, आमच्या मुला आमच्या मुलांना सोळा हजार पट इन्कम मिळाली, दुप्पट जरी मिळाली असती तर चाललं असतं. साहेबांनी सर्व गरिबासाठी उज्ज्वला गॅस योजना सुरू केली, म्हणजे प्रत्येकाच्या घरात गॅस पोहोचायला पाहिजे. आता विरोधक म्हणतात आम्ही साडेतीनशेला देत होतो, हे साडेनऊशेला देतात, किती वाढ झाली त्याच्यामध्ये? हेच तर कळत नाही त्यांना. साडेतीनशे आणि साडेनऊशे मध्ये मोठं काय आहे? म्हणजे प्रगती झाली का नाही झाली? साडेनऊशे मोठं का साडेतीनशे मोठं? साडेनऊशे मोठं. मग विकास झाला का नाही झाला? प्रगती झाली का नाही झाली? प्रत्येक गोष्टीला उलट, प्रत्येक गोष्टीला उलट घ्यायचं. पेट्रोलचे भाव किती होते? साठ. आता किती झाले? ऐंशी. म्हणजे प्रगतीचं धोत धोतक आहे का नाही? आहे का नाही प्रगतीचं धोतक? डॉलरची किंमत काय आहे? एक डॉलरला सत्तर रुपये. अहो, भारतासारखा विकास कोणी केला असेल का? एक डॉलर फक्त, इकडं सत्तर रुपये भारताचे, सत्तर रुपये. यालाच म्हणतात प्रगती, यालाच म्हणतात विकास. पण विकास काय आहे ना सत्तर वर्षात कळाला नाही, आता काय कळणार? आता विरोधक म्हणतात मोदीच्या काळात चोपन्न हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केली.
त्यांना काय प्रश्न विचारत ते कळतं का? देशासमोर मोठमोठे प्रश्न आणि छोटे छोटे गोष्टी मला विचारतात. अहो, फक्त प्रदूषणामुळे देशामध्ये दरवर्षी चोवीस लाख लोकांचा मृत्यू होतोय ते विचारायचं सोडलं. कुपोषणामुळे वीस पंचवीस बालक दरवर्षी मरतात ते विचारायचं सोडलं. डायरिया कॉलेरियामुळं लाखो लोक मरतात दरवर्षी ते सोडलं. आणि प्रदूषित पाण्यामुळे साडेसहा लाख लोक मरतात ते सोडलं. आणि म्हणे चोपन्न हजार शेतकरी आत्महत्या करतात. काय प्रश्न विचारायचे ते कळत नाही, म्हणून या लोकसभेमध्ये मोदी साहेबांनी विरोधी पक्ष नेताच ठेवला नाही. म्हणे यांना प्रश्न विचारायची अक्कल नाही आणि याला कशाला विरोधी पक्ष नेता करायचा? अहो, मोठमोठ्या देशामध्ये छोट छोट छोट्या छोट छोट्या गोष्टी घडत असतात. पाच पन्नास हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या झाली तर काय बिघडलं? तसं एवढ्या मोठ्या प्रमाणावर मृत्यू व्हायला लागले ते विचारत नाही आणि घेतलं विषय शेतकऱ्यांच्या चोपन्न हजार आत्महत्येचं. मित्रांनो, जगात कुठंच नाही स्मार्ट सिटी, पण मोदी साहेबांच्या डोक्यात आलं एका आणि एकट्टी आणि एका फटक्यात शंभर स्मार्ट सिटी करून टाकली. एक लाख चौतीस हजार करोड रुपये खर्च करून शंभर स्मार्ट सिटी भारतात एकदा एकट्टी करून टाकली. काय भारत, काय स्मार्ट सिटी, एक एक सिटी पाहण्यासारखा सगळा विकासच विकास करून टाकला. औरंगाबाद पहा, कचऱ्याचं नाव दा दाखवायचं तिथं कचरा दाखवायचा आणि एक हजार रुपये घ्यायचे. पुण्याचं ट्रॅफिकचं पहा, नगरवरून निघालो तर डायरेक्ट शिवाजीनगर, वाघोलीची ट्रॅफिक नाही, काय नाही, मध्ये कोणताच अडथळा नाही, कुठंच घोडा आळत नाही, डायरेक्ट नगर पासून शिवाजीनगर एका तासात. जपानचे लोक आले, आश्चर्यचकित झाले, म्हणे आम्ही ट्रॅफिक मॅनेजमेंटमध्ये एवढं रिसर्च केलं, तुम्ही असं कसं साधलंय? मुंबईमध्ये एक सुद्धा झोपडपट्टी दिसणार नाही. डेन्मार्कचे लोक आले, ते म्हणले असं कसं झालं हे कायापालट. आणि दिल्लीचे दिल्लीबद्दल तर विचारूच नका. दिल्ली दिल्लीची शुद्ध हवा घेऊन लोक डबे भरू भरून येत आहेत त्यांच्या देशात दाखवायला तर किती शुद्ध हवा दिल्लीची. हे सगळे स्मार्ट सिटी. मोदी साहेबांनी केलेल्या या स्मार्ट सिटी प्रकल्पावर पूर्ण जगाच्या वेगवेगळ्या विद्यापीठात रिसर्च चाललाय का कशा पद्धतीने गेल्या दोन तीन वर्षामध्ये देशाचा कायापालट केला. आणि मग विषय आला गंगेचा. गेल्या सत्तर वर्षात सगळी गंगा अस्वच्छ करून टाकली होती ह्या काँग्रेसवाल्यांनी. मग मोदी म्हणले, गंगा मैया ने मुझे बुलाया है, अब मैं गंगा मैया को साफ करूंगा. नमामी गंगे नावाचा वीस हजार कोटी रुपयाचा प्रोजेक्ट सुरू केला मित्रांनो. आणि गेल्या पाच वर्षात गंगेचं पाणी एवढं स्वच्छ केलं, एवढं स्वच्छ केलं, असं निथळ पाणी का तळ दिसतंय.
मोठमोठ्या मोठमोठे वैज्ञानिक आले तिथं पाहायला का एवढं मोठं कसं ते स्वच्छ झालं गंगेचं पाणी. आणि वास्तविक पाहता त्यांनी गंगेला दिलेलं वचन पण पूर्ण केले. भाजप हा पार्टी विथ डिफरन्स, त्याचं वैशिष्ट्य आहे पार्टी विथ डिफरन्स. काय डिफरन्स आहे? जादुई माळ, ज्याच्या गळ्यात घातली तो झाला पवित्र. आभाळा एवढे गुन्हे का असाना, त्याच्या घरात भाजप, त्याच्या गळ्यात भाजपची माळ टाकली का झाला पवित्र, अगदी शुद्ध. तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो, किती मोठा गुन्हेगार असो, किती त्याच्यावर इन्कम टॅक्स, सेल टॅक्स असो, पाच मिनिटात सात बारा क्लिअर, विचारायची सोय नाही. हा विजय माल्या सुद्धा पहिले काँग्रेसमध्येच होता, आला इकडं. तो एम जे अकबर सुद्धा तिथंच होता, हे सगळे तिथूनच आलेले. पण भाजपमध्ये आल्यावर सगळेजण क्लिअर होतात, पवित्र होतात. आणि ही मशीन आहे पवित्र करण्याची, पार्टी विथ डिफरन्स. आता राहिला विषय तीनशे सत्तर कलमचा. भाजपच्या मॅनिफेस्टोमध्ये वचन दिलं होतं का तीनशे सत्तर कलम रद्द करणार, आणि त्यासाठी फुटीरवादी समर्थक महबूबा मुफ्ती बरोबर युती करून सरकार बनवलं. महबूबा तयारच नव्हती, अडूनच बसली होती. साहेब म्हणले तीनशे सत्तर काय घेऊन बसली किती दिवस, सत्तर वर्षापासून? अरे पाहिजे तर मी अजून प्रगती करतो, तीनशे ऐंशी, तीनशे नव्वद, चारशे, चारशे वीस, एकतीस सगळे कलम लावून देतो, हे तीनशे सत्तर रद्द कर. झालं एकदाच रद्द. पण विरोधकांना काय घेणं घेणं त्याचं तीनशे सत्तर कलमचं? अरे तुमच्याकडं घराचं भाडं भरायला पैसे नाही, तुम्ही काय काश्मीरमध्ये जाऊन प्लॉट घेणार का? ते तीनशे सत्तर कलम फक्त अदानी अंबानीसाठी आहे. ते मोठमोठे दहा स्टार हॉटेल तिथं स्थापन करणार, तुम्हाला काय त्याचं देणं घेणं? काय बरबडायचं नुसतं. जपानचं शिष्टमंडळ आलं, ते म्हणलं काय प्रगती आहे तुमच्या बुलेट ट्रेनची? साहेबांनी त्यांना जमा केलं, दादर स्टेशनच्या मागे नेलं. ते म्हणले आता इथं थांबा, दिसतं काही? ते म्हणले नाही दिसत. म्हणले हे काय? हे स्मार्ट ट्रेन, हे बुलेट ट्रेनचं स्टेशन आहे, दिसलं का? नाही दिसलं. म्हणले. मग ही पटरी दिसते का? नाही दिसत. त्याच्यावर बुलेट ट्रेन दिसली का? ते काही दिसत नाही. इथंच चुकतं ना म्हण तुमचं. मिस्टर इंडिया पाहिलं होता का? ते म्हणले नाही. तुम्हाला व्हर्च्युअल क्लासरूम काय माहिती आहे का? ते म्हणले नाही. अरे तुम्हाला काय माहिती आहे? कशातून जपानहून आले हो तुम्ही? व्हर्च्युअल क्लासरूम, विजन कसा विचार करायचा काहीच माहित नाही तुम्हाला. अरे तुम्ही विचार करा, तुम्ही विजु व्हिज्युलाइज करा का इथं बुलेट ट्रेनचं स्टेशन आहे, ही पटरी आहे, त्याच्यावर बुलेट ट्रेन आहे. आणि आता डोळे बंद करा. केले बंद डोळे, उघडा पहा अहमदाबाद आले. आता ते पाहिले तोंडाला. साहेब म्हणले, तुम्ही ते पुस्तक वाचलं का म्हणे डेल कार्नेगीचं, पॉवर ऑफ पॉझिटिव्ह थिंकिंग? ते म्हणले नाही वाचलं. ह्यांना ते पॉवर ऑफ पॉझिटिव्ह थिंकिंग द्या आणि हे हे वाचा तुम्ही, त्यानंतर कळल तुम्हाला. अरे तुमचं जिथं विचार करायची शक्ती संपते ना तिथून आमची सुरू होते. हे पुस्तक वाचा, नंतर कळल तुम्हाला काय असतं ते विजन विजन. राहुल गांधी म्हणाले मला पंतप्रधान व्हायला आवडेल. मोदीजी म्हणाले त्याला व्याकरण कळतं का? अरे त्याला चोर मध्ये आणि महाचोर मध्ये फरक माहित नाही. दहा वीस हजारची चोरी झाली त्याला चोरी म्हणतात. राफेल घोटाळ्यात तीस हजार कोटीचा अपहार झाला त्याला चोरी म्हणतात का? अरे पहिले व्याकरण शिक का चोरी कशाला म्हणतात, अपहार कशाला म्हणतात आणि महाचोर कशाला म्हणतात, नंतर पंतप्रधान व्हायचे स्वप्न पाय. दोन लाख कोटी अनुमानित खर्चाने साहेबांनी सुरू केला स्वच्छ भारत अभियान आणि गेल्या चार वर्षात सर्व भारत बदलून टाकलाय. काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत पूर्ण भारत स्वच्छ झालाय. गेल्या दोन ऑक्टोबरला मजाच आली. स्वच्छ भारत अभियान दिवसानिमित्त फोटो सेशन करायचं होतं कचऱ्याबरोबर आणि कुठं कचरा सापडना. शेवटी परदेशातून कंटेनर भरून कचरा आणला, रस्त्यावर टाकला, नंतर ते फोटो सेशन झालं. अशा प्रकारे दोन लाख कोटी खर्चाचा स्वच्छता अभियान अगदी यशस्वी करून दाखवला. मित्रांनो, मोदी सारखं सक्षम नेतृत्व आता भारताला मिळणं अशक्य आहे. मोदीच्या वेगवेगळ्या पैलूवर, मोदी साहेबांच्या वेगवेगळ्या पैलूवर जगभरात मोठ्या प्रमाणावर रिसर्च होते. मोदी साहेबांचं समाजशास्त्र, मोदी साहेबांचं राजकारण, मोदी साहेबांचं संशोधन, मोदी साहेबांची सत्यवचने, सगळ्या विषयावर वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटमध्ये वेगवेगळे स्कॉलर मोठ्या प्रमाणावर रिसर्च करतायत आणि जगातला सगळ्यात विद्वान अल्बर्ट आईन्स्टाईनशी मोदी साहेबांची तुलना होते. असं वाटतंय का ते त्याच्या साहेब अल्बर्ट आईन्स्टाईनच्या पुढे निघून जातील अशी आमच्या भारतीय भारतवासियांना खात्री आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर आता एक नवीनच विचार चालू आहे की मोदी ला मोदीलॉजी नावाची एक नवीन फिलॉसॉफी सुरू करायची आणि त्या अंतर्गत आंतरराष्ट्रीय पातळीवर एक मोठं नवीन विद्यापीठ स्थापित करायचं. अशा उदात्त प्रतिभा असलेल्या माणसासमोर भारताचं पंतप्रधानपद फार खुजं वाटते. त्यामुळं अशा विशाल प्रतिमेच्या माणसाला आता या पंतप्रधान पदाच्या प्रतिमेत अडकून न ठेवता आता आपण हे प्रयत्न करायला पाहिजे का त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर वर्ल्ड लीडर म्हणून आता आम्हाला प्रोजेक्ट करण्याची गरज आहे.
मला मला खात्री आहे का आपण सगळेजण माझ्या मताशी सहमत असाल. आणि हो, सर्वांच्या खात्यात पंधरा पंधरा लाख रुपये जमा झाले असल्यामुळं कोणीही त्यांच्याबरोबर नमक हरामी करू नये अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.